पुरवठा विभागाचा कारभार सुधारा, अन्यथा पलूस तहसीलला टाळे ठोकण्याचा आरपीआयचा इशारा. पलूस तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाबाबत तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. रेशन कार्डबाबत गोरगरीब नागरिकांना पुरवठा विभागाकडे हेलपाटे मारावे लागत आहेत. या पलूस तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाचा कारभार सुधारा, अन्यथा कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी इंडियाचे युवा अध्यक्ष अविनाश काळीबाग यांनी दिला. तसेच शेकापचे संग्राम थोरबोले यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. यावेळी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की पुरवठा विभाग सुधारण्याची गरज आहे. पुरवठा विभागात नाव कमी करणे, रेशन कार्ड देणे, रेशन कार्ड फोड करणे अशी कामे तात्काळ होत नाहीत. हा कारभार सुधारण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं लवकरच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आरपीआय माजी जिल्हाध्यक्ष राजेश तिरमारे, युवक आरपीआय तालुकाध्यक्ष अविनाश काळीबाग, शेकापचे नेते संग्राम थोरबोले, मानवहित लोकशाही पक्षाचे सागर महापुरे, आरपीआयचे युवा उपाध्यक्ष यश आयवळे, सागर कांबळे, योगेश दोडके यांच्यासह आरपीआय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पुरवठा विभागामध्ये वयस्कर आजींच्या रेशन कार्डासाठी आम्ही तिथं गेलो. त्या विभागामध्ये त्या आजीने आठ दोन दोन हजार चोवीसला प्रांतसाहेबांना एक अर्ज दिला की मला रेशन कार्ड मिळावं म्हणून. पण इथल्या तहसीलदार असेल किंवा पुरवठा विभाग असेल, प्रांतसाहेबांनी आदेश देऊन खाली रिमार्क मारून त्यांना सांग दिला, पण त्या अर्जाची अंमलबजावणी इथल्या पुरवठा अधिकाऱ्यांनी केली नाही. आज पुरवठा अधिकाऱ्यांना विचारता पुरवठा अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली, आम्हाला जमत नाही, वरिष्ठांशी बोलतो आणि त्याच्यावर आम्ही सोमवारी निर्णय घेतो. ही उत्तर एकदम चुकीचं आहे. इथलं जे पुरवठा अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे ते राम भरोसे आहे चाललेलं आहे. कुणी बी याचं पाचशे द्यायचं ते काम करून द्यायचं असं आहे. पण एक एखाद्या वयस्कर आजीला आज हेलपाटा मारून जवळजवळ दोन महिने झाले त्या कार्डाचा पाठपुरावा चालला आहे, पण आजीला कोणतंही कार्ड दिलं जात नाही. पण मी ह्या पुरवठा विभागाला सांगू इच्छितो, या अधिकाऱ्यांना सामान्य माणसांची इथं गैरसोय या पुरवठ्यामध्ये व्हायला लागली. एखादं काम दिलं तर ते त्याचे किती नियम आहे, पंधरा दिवसात करायचं का दहा दिवसात करायचं, सहा सहा महिने काम इथे पेंडिंग आहेत, त्याला वाली कोण नाही या पुरवठा विभागाला. माझी विनंती आहे त्यांना ताबडतोब या आजीचं सोमवारपात्र काम आपण करून द्यावं पूर्ण, नसेल तर आजीला घेऊन आपण तहसील कार्यालयाच्या बाहेर अमरण उपोषण केलं जाईल, एवढीच विनंती ह्या पुरवठा अधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Palus.